आदरणीय गुरु सूर्यकांत रेवकुळे सर, तायकोंदोचं ब्लॅक बेल्ट त्यांनी जे सांगितलं ते त्यांच्याकडेच आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळेच मला शक्य झालं आणि ते करता आलं. आणि त्यामध्ये जो काही त्या ब्लॅक बेल्ट करत असताना जे काही ज्या क्षमता मला प्राप्त झाल्या, म्हणजे विशेषतः पायाच्या, त्यामुळं मी अजून बॅडमिंटनमध्ये चांगल्या लेवलवर मी खेळत आहे. नॅशनल लेवलवर सरांनी सांगितलं की आमच्या मेडिकल असोसिएशनच्या ज्या स्पर्धा असतात त्यामध्ये नॅशनल लेवलपर्यंत माझी आता सगळ्या भारतभर माझी ओळख झाली आहे की बॅडमिंटन प्लेअर चांगल्या पद्धतीचा आहे म्हणून. तर याचं श्रेय ते सरांच्याकडे जातं. त्याचबरोबर सर्व उपस्थित शिक्षक वर्ग आणि सर्व बॅडमिंटन चॅम्पियन, मला अतिशय आनंद वाटला की सॉरी बुद्धिबळ चॅम्पियन, आनंद वाटला की बुद्धिबळाच्या स्पर्धेसाठी एवढी मुलं आपल्या आता इथं आलेली आहेत. मी पाठीमागं बरीच वर्ष झाली प पूर्वी अशा स्पर्धा घेतल्या होत्या तासगावमध्येच वेगवेगळ्या ठिकाणी, परंतु आमच्याकडे संघटना नस नसल्यामुळं त्यामध्ये भाग सहभागी खेळाडू फार कमी असायचे आणि शाळेत, महाविद्यालयात जिथे जिथे मी गेलो तिथं फारसा काही प्रतिसाद मला मिळाला नाही. परंतु इथं जी विद्यार्थ्यांची संख्या, खेळाडूंची संख्या बघितली तर मला अतिशय आनंद वाटला की मुलं ही शिकायला लागली शिकायला लागलेली आहेत आणि यांच्या प्रमाणात अजून बरीचशी मुलं असतील की ज्यांनी भाग घेतला नाही, परंतु ती बुद्धिबळ खेळत असतात. तर बुद्धिबळ खेळाचा इतर खेळाप्रमाणेच आपल्याला एक अतिशय फायदा आहे की आपलं कॉन्सन्ट्रेशन आहे जी आहे, एकाग्रता जी आहे ती या बुद्धिबळ खेळामुळं आपलं फार त्यामध्ये वाढ होते आणि त्याचा उपयोग आपल्याला शालेय अभ्यासामध्ये आणि संपूर्ण जीवनामध्ये उपयोग होतो. त्याचबरोबर कोणतीही स्पर्धा असेल तर त्या खेळ स्पर्धेचा उद्देश हा असतो की त्यातून आपल्याला आनंद मिळवायचा आहे, आपल्याला शिकायचं आहे. स्पर्धा म्हणजे एकमेकांच्याबरोबर भांडत बसून आपण त्याच्यापेक्षा मी श्रेष्ठ असा विषय नसला पाहिजे. स्पर्धा म्हणजे काय, तर त्यातून आपल्याला शिकायचं आहे आणि त्यातून आपल्याला आनंद मिळायचा आहे. जिंकल्यानंतर होणारा आनंद आणि हरल्यानंतर आपण शिकायचं आहे. तर ह्या दोन गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. तर आता मी जास्त बुद्धिबळ याविषयी काही जास्त बोलणार नाही. आपण सर्वजण खेळाडू आहातच, सर्वांना नियम हे माहिती असतीलच असं आपण गृहीत धरून त्या स्पर्धा आपण घेणार आहोत. आताच माझं जे काही बोलणं आहे ते मी तुम्हाला कोचिंग करणार नाही, तर आपण आता स्पर्धा कंडक्ट करायची आहे. तर सर्वांना बुद्धिबळाचे नियम माहिती आहेत ना सगळ्यांना? सगळ्यांना माहिती आहेत ना? तर आता आपण खेळत असताना, स्पर्धा खेळत असताना काही मुद्दे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पहिला मुद्दा म्हणजे आपण ज्या पीसला एकदा हात लावला सुरुवातीला की तो पीस कंपल्सरी आपल्याला चालवायचा आहे. त्याला आपण वन टच मूव्ह असं म्हणतो. वन टच मूव्ह. एकदा आपण हात लावला, विचार करून, अगोदर विचार करायचा, विचार करून आपण एकदा स्पर्श केला की तो पीस आपण चालवायचा आहे कंपल्सरी. आणि चुकून आपण दुसऱ्याच्या पीसला जर का हात लावला, दुसऱ्याच्या पीसला आपण हात लावला, हात लावायचा नाही, दुसऱ्याच्या पीसला आपण हात लावायचा नाही, परंतु जर का चुकून लावला तर तो पीस आपल्याला कॅप्चर केला पाहिजे, म्हणजे मारलाच पाहिजे. आणि मारता येत नसेल तर ती इलिगल मूव्ह गृहीत धरली जाईल. इलिगल मूव्ह, इलिगल मूव्ह म्हणजे समजतंय ना तुम्हाला?
तर वन टच मूव्ह हा एक नियम प्रत्येकाने लक्षात ठेवायचा, तो स्ट्रिक्टली आपण पाळायचा आहे. आणि त्याचबरोबर इलिगल मूव्ह, जर आपण तीन इलिगल मूव्ह केल्या तर ज्यानं त्या इलिगल मूव्ह केल्या आहेत त्याला आपण लॉस देणार आहोत. समजलं का? इलिगल मूव्ह म्हणजे समजते का सगळ्यांना? तर इलिगल मूव्ह करायचे नाही. आणि जर का आपण कसं असते, ह्या फास्ट स्पर्धा असल्यामुळे आपण चुकून आपण करू शकतो इलिगल मूव्ह. म्हणजे आपल्या राजाला चेक अस नसताना सुद्धा आपण चेक असताना तो चेक न बघणं आणि दुसरंच काहीतरी हलवणं, त्याला आपण इलिगल मूव्ह म्हणतो. तर तशी इलिगल मूव्ह जर केली तर आपण तीन इलिगल मूव्ह केल्या तर त्याला लॉस आपण दिला जाईल. त्याचबरोबर खेळत असताना आपण प्रतिस्पर्धी जे असतात आपले प्रतिस्पर्धी, त्यांच्यावर भांडायचं नाही. तुम्हाला जी काही शंका असेल ती तुम्ही सरांना इथं विचार, सर आहेत आणि आम्ही सुद्धा आहोत आर्बिटर किंवा अंपायर आणि डॉक्टर सुकी पण आहे. जे अंपायर आहेत आणि जे आपले सर आहेत त्या सर सरांना आपण बोट वर करून विचारायचं आहे. लक्षात आलं का? त्याच्याबरोबर भांडत बसायचं नाही किंवा वाद घालत बसायचं नाही. आपला अपोनंट जो असेल त्याच्याबरोबर काय आपण बोलायचं नाही. तर अपोनंटविषयी आपल्या मन आपल्या मनामध्ये एक चांगली भावना पाहिजे. तो आपला काही शत्रू नाही, काही नाही, आपल्या आपण खेळणार, आपल्यासारखाच खेळाडू आहे. आणि त्याचबरोबर खेळत असताना कोणी दंगा करणं म्हणजे आरडाओरडा करणं किंवा दुसऱ्या कोणाला त्रास होईल किंवा डिस्टर्ब होईल अशा प्रकारचं वर्तन करायचं नाही. तसं जर का वर्तन केलं दिसलं तर त्या खेळाडूला लॉस दिला जाईल. लक्षात आलं का? तर ह्या सर्वसाधारणपणे सूचना आहेत. तर मला इथं बोलवलं आणि आपल्या स्पर्धा कंडक्ट करण्यासाठी आपण जी काही संधी दिली त्याबद्दल मी सरांचं, देव देवकुळे सरांचं आणि सर्व सरांचं, या शाळेचं आणि सर्व शिक्षकांचं मी हार्दिक आभार मानतो. आणखी आता ज्या काही असतील त्या सर सांगतील त्या पद्धतीनं पुढच्या स्पर्धा कंडक्ट करू.